या या
सर, न्यू इंडिया बँकेत करोडोचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आलेलं आहे. सर्वसामान्य लोकांचे, सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे आता अडकलेले आहेत. तर ठेवीदार ठेवीदारांनाच आपल्या पैशांसाठी पुढे यावं लागलंय. सरकार आरबीआय कडून कुठलंही स्पष्टीकरण म्हणजे काय नेमके पावले पुढे उचलणार याबाबत अद्याप दिलं गेलं नाहीये.
अजूनही नाही आले.
म्हणून तुम्हाला ठेवीदार म्हणूनच एक एकीने पुढे यावं लागलंय. तर आज तुम्ही नेमकं काय पावलं उचलले?
असं आहे, गोरेगावातल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचे सगळे ठेवीदार आणि सभासद इथे आहेत. आज आम्ही गोरेगाव पोलीस स्टेशनला आलो आणि गोरेगाव पोलीस स्टेशनला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की आमची फसवणूक झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे सगळे ठेवीदार, खातेदार या बँकेमध्ये व्यवहार करतायत आणि आज अचानक तेरा तारखेला असं सांगण्यात आलं की आता सगळे फ्रीज झालेलं आहे. इथे अनेक लोक असे आहेत की ज्यांच्या ठेवीतनं, त्यांच्या सगळ्या व्याजातनं त्यांचं घर चालतं. अनेक महिला आहेत ज्या त्यांच्या जे काही पैसे आहेत ते त्यात ठेवतात. अनेक व्यापारी वर्ग आहे, दुकानदार आहेत की ज्याचा व्यवहार त्या सगळ्या बँकेतनं चालतो. आज ते सगळं फ्रीज झाल्याने घर कसं चालवायचं असा लोकांच्या समोर प्रश्न आहे. हे पैसे जे आहेत हे पैसे हक्काचे आहेत, हे पैसे आमच्या मेहनतीचे आहेत आणि हे पैसे थांबवण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? म्हणजे पैसे आमचे आणि थांबवणार तुम्ही, ही हुकुमशाही झाली. आणि आमचं असं म्हणणं आहे की आर बी आय असेल किंवा राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, या सगळ्यांची जबाबदारी आहे. आमचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजेत आणि हमारा पैसा वापस दो हे सांगावं लागतं आम्हाला. आम्हाला यासाठी पोलीस स्टेशनला यावं लागतं. आज या सकाळपासून बायका इथे आलेल्या आहेत, उन्हात आम्ही सगळे पोलीस स्टेशनला आहोत. का तर माझे पैसे मिळवायला. जे पैसे या महिलेने घरा बँकेत ठेवलेले आहेत, या सगळ्या व्यापाऱ्यांनी ठेवलेले आहेत, ते पैसे तुम्ही कसे काय थांबवू शकता? हा सरकारचा नाकर्तेपणा आहे, हा आरबीआयचा नाकर्तेपणा आहे आणि या फ्रॉडमध्ये आरबीआय पण सामील आहे की काय असा आम्हाला आता संशय येतोय आणि आमचा तो आरोप पण आहे. त्यामुळे
सर, तुम्ही सरकारकडून कारवाईची अपेक्षा बाळगताय, परंतु याच सत्ताधाऱ्यांच्या गोटातील काही राजकीय नावे पुढे आलेली आहेत, त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्हाला असं कळलेलं आहे, जी आमची माहिती आहे ती अजून खात्री नाही आहे पण ते करायचं आहे. पण आमदार ram kadam हे या बँकेचा व्यवहार शॅडो कॅबिनेट म्हणून पाहत होते. त्यां त्यांनी स्वतः कर्ज घेतलेलं आहे, त्यांनी अनेकांना कर्ज देताना ते मध्यस्थी करतात असे आता बँकेतले कर्मचारी आम्हाला सांगतायत. याची चौकशी व्हायला पाहिजे. ram kadam जर याच्यात असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कोणी असेल. आणि सरकार आतापर्यंत का मूग गिळून आहे? आरबीआय का सांगत नाही आहे? म्हणजे तुमच्या कलम सोळा आणि सतरा प्रमाणे लोकांना पैसे द्यायला पाहिजे, ते कधी देणार? पाच लाख रुपये तुम्ही देणारच ना, ते कधी देणार ते कोण सांगणार? लोक असे हवालदिल बसलेले आहेत, बँकेवर ताटकळत बसलेले आहेत.
तुम्ही या घोटाळ्याचा घोटाळा करणार, लोकांचे पैसे खाणार, मेहनतीचे पैसे खाणार आणि लोकांना तुम्ही जवाब देणार नाही. मग याचा जबाब कोण देणार? हे सरकारची जबाबदारी आहे, हे आरबीआयची जबाबदारी आहे. आणि जर ते करत नसतील तर मग आम्हाला ह्या सगळ्या लोकांना लोकशाही मार्गाने आणि सर्व मार्गाने यांच्या विरोधात आंदोलन करावं लागेल आणि यांना जाब विचारावं लागेल.
आंदोलना आंदोलनाबरोबरच तुम्ही कोर्टात जाण्याची तयारी केली का?
अर्थात आम्ही रीट पिटिशन करतोय, कारण सगळं कायदा आमच्या बाजूने आहे. आमचे आम्ही डिफॉल्टर आहोत का? आम्ही पैसे आम्ही चौकशी आहोत का? आम्ही विजय मल्ल्या आहोत का? त्यांना तुम्ही ग्रीन कॉरिडॉरने पाठवणार परदेशी, आणि ज्यांचे दोन दोन लाख रुपये आहेत, पाच पाच लाख रुपये आहेत, या सगळ्यांना तुम्ही तिथे बँकेत ताटकळत ठेवणार. काय गुन्हा काय आमचा? तुमच्यावर विश्वास दाखवला हा गुन्हा? लोक तुम्हाला रस्त्याने फिरू देणार नाहीत. लोकांचे पैसे मिळाले पाहिजेत, ते हक्काचे पैसे आहेत आणि ते सगळे पैसे वसूल केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
तुमची सर आणखी पुढे रणनीती काय असेल? म्हणजे एकत्रितरित्या तुम्ही लढा देण्यासाठी मुंबईवर कोणती जनजागृती किंवा काय?
आम्ही आता गोरेगाव पोलीस स्टेशनला आलेलो आहे. बँकेच्या तेवीस शाखा मुंबईत आहेत, त्या तेवीस शाखांवर हेच होणार आहे. सगळीकडे आम्ही गुन्हे दाखल करणार. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही यासाठी जर मोर्चा काढायचा झाला तर आरबीआयवर पण मोर्चा काढू, कारण या बँकेचे जे काही शॅडो चेअरमन वगैरे आहेत ते सगळे परदेशात पळून गेलेले आहेत. म्हणजे बघा, ही मोडस ऑपरेंडी सगळीकडेच आहे. चोक्सीसाठी तीच, विजय मल्ल्यासाठी तीच आणि हिरेन साठी पण तीच. म्हणजे सगळे जे आहेत हे सगळे पळून गेलेले आहेत ना. हिरेन भानू हे सगळे पळून गेलेले आहेत. ते पळून कसे जातात? सरकार यांना पळवत आहे. सरकारने त्यांना पळवावं, काय करावं, आमचे पैसे द्यावे, आमचे जे पैसे आहेत ते द्या, तुम्हाला त्यांच्याशी काय करायचं ते करा. आमच्या घोटाळ्यात जर सरकार असेल तर सरकारला आम्ही सोडणार नाही. कुठलाही राजकारणी असेल, मग तो मुंबईचा आमदार असेल, खासदार असेल, कोणी असेल. त्यामुळे राम कदमची चौकशी करा, लोकांच्या मनात शंका आहे ती दूर करा आणि त्याचबरोबर लोकांचे पैसे कधी मिळणार हे उद्याच्या उद्या आम्हाला कळलं पाहिजे, नाहीतर कोर्टात आम्ही जाणार.